निळावंती ग्रंथ नेमकी काय भानगड आहे? या ग्रंथातली निळावंती आहे तरी कोण? तिच्या चरित्राविषयी ऐकायला मिळतं, तिच्याबद्दल कुठंतरी वाचायला मिळतं. अनेक लोकांनी तिचे वेगवेगळे वर्णन केलेलं दिसून येतं. कोणी तिला नागकन्या असण्याचा दावा करतं, तर कोणी स्वर्गातली अप्सरा. मग ती स्वर्गाची अप्सरा होती का यक्षलोकातील एखादी यक्षिणी, यावर आजही प्रश्नचिन्ह निर्माण आहे. मग ही निळावंती होती तरी कोण? चला तर बघूया नेमकी या बाईची भीती एवढी का पसरवली गेली. नमस्कार, मी नितीन आणि तुम्ही पाहताय क्राईम मॅटर. निळावंती ग्रंथ हा एक रहस्यमय ग्रंथ मानला जातो, ज्याचा उगम आणि लेखक याबद्दल कोणतीही ठोस माहिती उपलब्ध नाही. हा ग्रंथ मुख्यतः अध्यात्म, तंत्रज्ञान, अघोरी विद्या आणि गुप्ततंत्र यासारख्या विषयावर आधारित आहे. त्यातील विद्या आणि प्रक्रियांचा वापर करून कोणत्याही प्राण्यांच्या किंवा व्यक्तीच्या मनात प्रवेश करून त्याच्या विचाराची भाषा आपल्याला समजू शकते. ग्रंथात दिलेल्या तंत्राद्वारे मृत व्यक्तीच्या आत्म्याशी संपर्क करता येतो. या तंत्राचा वापर करून त्या आत्म्याचे विचार आणि भावना समजून घेता येतात. निळावंती ग्रंथात काही अघोरी विद्या, जादूटोणा आणि मंत्रतंत्र सांगितले गेले आहेत. यात असं काही मंत्र सांगितले गेलेत ज्यामुळं कोणत्याही व्यक्तीच्या मनावर नियंत्रण मिळवता येतं किंवा त्या व्यक्तीच्या मेंदूतील विचार जाणून घेता येतात. मानवी जीवन आणि नैतिकतेसाठी या ग्रंथाचा वापर करणं धोकादायक ठरू शकतं असं म्हटलं जातं. काही लोकांच्या मते निळावंती ग्रंथ वाचण्यामुळे मानसिक आजार किंवा वाईट अनुभव येऊ शकतात. वास्तविक निळावंती हा ग्रंथ नाही तर एक पोथी आहे. असं सांगितलं जातं की निळावंती हा ग्रंथ भास्कर भट्ट नावाच्या लेखकानं 17व्या शतकाच्या पूर्वार्धात लिहिला, पण याचे ठोस पुरावे मात्र सापडत नाहीत. तसंच हा ग्रंथ थोर गणितज्ञ भास्कराचार्य यांनी लिहिला असंही काही लोक म्हणतात, पण त्यात काही तथ्य नाही. कारण भास्कराचार्यांनी लिहिलेल्या ग्रंथाचं नाव आहे लीलावती. लीलावती हा गणितशास्त्राविषयीचा ग्रंथ आहे. त्या ग्रंथाचा आणि निळावंतीचा एकमेकाशी कसलाही संबंध नाही. निळावंती हा सर्वस्वी वेगळा ग्रंथ आहे. 1935 साली या ग्रंथावर इंग्रजांनी बंदी आणली होती. हा ग्रंथ ब्रिटिश राजसत्तेच्या विरोधात लोकांना चेतावणी देत होता का? लोकांना सरकारविरुद्ध भडकावत होता का? तर अजिबात नाही. तर मग ब्रिटिशांनी त्याच्यावर बंदी का घातली? याचं कारण असं की हा ग्रंथ काळ्या जादूसाठी उपयोगात आणला जातो असं सरकारला संशय होता. हा एक ग्रंथच नाही तर निळावंती नावाच्या ज्या ज्या गोष्टी समाजात मिळत होत्या, दिसत होत्या, त्या सगळ्यावरच ब्रिटिशांनी बंदी आणली. निळावंती हा ग्रंथ वाचल्यानंतर वाचणाऱ्याला मृत्यू येतो किंवा त्याला वेड लागतं अशी दृढ समजूत समाजात अजूनसुद्धा आहे.
काही पशुपक्ष्यांना जमिनीत पुरलेलं गुप्तधन दिसतं अशी एक अंधश्रद्धा समाजात पसरलेली आहे. पण पशुपक्ष्यांना जे गुप्तधन दिसतं ते माणसाला कसं समजणार? तर निळावंती हा ग्रंथ वाचल्यानंतर माणसाला पशुपक्ष्याची भाषा समजते आणि मग ते पशुपक्षी आपली भाषा जाणणाऱ्या माणसाला गुप्तधनाची जागा सांगतो, अशी एक अंधश्रद्धा आहे. निळावंती हा ग्रंथ दिवसा सूर्यप्रकाशात धरून किंवा रात्री समईच्या किंवा दिवेच्या उजेडात धरून वाचायचा नसतो. नैसर्गिक किंवा अन्य कृत्रिम उजेडातही नाही. मग तो कसल्या उजेडात वाचायचा हे जर समजलं तर अंगावर काटा उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. कारण गर्भवती स्त्रीचा मृत्यू झाल्यानंतर तिच्या चितेला अग्नी द्यायचा, त्या चितेच्या ज्वाळांच्या प्रकाशात धरून हा ग्रंथ वाचायचा. ही चिता विझण्याच्या आधी हा ग्रंथ वाचून पूर्ण झाला पाहिजे. चितेच्या ज्वाळांच्या उजेड उपलब्ध असेपर्यंत हा ग्रंथ वाचून पूर्ण झाला तर पशुपक्ष्यांच्या भाषेबरोबरच 84 लक्ष योनींच्या भाषेवर माणूस प्रभुत्व मिळवू शकतो. निळावंती वाचत असताना त्या वाचनापासून परावृत्त करण्यासाठी अनेक अघोरी शक्ती साधकाला भीती दाखवण्यासाठी त्याच्या जवळ येतात. त्यांना न भीता हे पुस्तक वाचून पूर्ण करावं लागतं. हा ग्रंथ वाचला जात असताना घरातून बाहेर पडणारी निळावंती एकेका प्राण्याशी आणि पक्षाशी बोलत जाते. प्रत्येक प्राण्याची आणि पक्षाची कथा वाचत असताना तो तो प्राणी आणि पक्षी साधकाच्या जवळ येतो व त्या पशुपक्षाची भाषा त्याला समजायला लागते. मित्रांनो, निळावंती हा मूळ ग्रंथ उपलब्ध आहे का हा प्रश्न अजून सुद्धा अनुत्तरितच आहे. पण काही आख्यानामधून निळावंतीच्या कथेचा सारांश सांगितला जायचा. पहाटेच्या वेळी दारात येणारा पिंगळा एकेकाळी निळावंतीचा उल्लेख करत असायचा. तसंच काही लोककथामधून निळावंतीची कथा पसरलेली आहे. स्वामी विवेकानंदांनी निळावंतीचं वाचन केलं होतं म्हणूनच त्यांना अकाली मरण आल्याची अफवा त्या काळात खूप पसरली होती. पण वास्तविक पाहता स्वामी विवेकानंदांनी समाधी घेतलेली आहे. तर मित्रांनो, निळावंती ग्रंथाविषयी असलेली एक प्रचलित कथा आता आपण थोडक्यात ऐकूया. एक तरुण धनिक एका गावातून दुसऱ्या गावात जाण्यासाठी जंगलातून प्रवास करत असतो. अचानक त्याच्या बैलगाडीचं चाक मोडतं आणि रात्री त्याच्यावर दरोडेखोर हल्ला करतात. जीव वाचवण्यासाठी तो जंगलातून पळत राहतो आणि एके ठिकाणी तो खाली पडून बेशुद्ध पडतो. सकाळी जाग येते तेव्हा एक सुंदर तरुणी त्याची काळजी घेत असते. तिच्या सौंदर्यावर तो त्वरित भुलतो. तिच्यामुळं तो बरा झालेला असतो आणि त्या मुलीने आपल्याबरोबर लग्न करून घरी यावं अशी इच्छा तो व्यक्त करतो.
इथे ती मुलगी त्याला आपलं नाव निळावंती आहे असं सांगते. तिच्या अनेक अटीसुद्धा असतात. उदाहरणार्थ रात्री ती त्याच्यासोबत झोपणार नाही आणि रात्री ते कुठं जाईल याचा शोध घेण्याचा प्रयत्न पण करू नये. अशा अनेक अटी तिच्या असतात. तो सर्व अटी त्या मान्य करतो. अशा पद्धतीनं निळावंती गावात येते. तिचे सौंदर्य सगळ्यांना देवी वाटायचे. निळावंती दर रात्री शयनकक्षातून उठून बाहेर जायची. निळावंती ही एक अतिशय दुर्मिळ प्रकारची यक्षिणी असते आणि पृथ्वीवर अडकलेली असते. पुन्हा आपल्या लोकात पोचण्यासाठी तिला काहीतरी गूढ ज्ञान आवश्यक असतं. म्हणून रात्रभर भटकून ती आत्मा, भूत, इतर यक्ष इत्यादीकडून माहिती गोळा करायची आणि लिहून काढायची. हजारो वर्षे हेच काम केल्यानं तिच्याजवळ अनेक गूढ विद्या असतात. अर्थात इतर भूते, सिद्ध आत्मे इत्यादी हे ज्ञान फुकट देत नाहीत. या ज्ञानासाठी तिला काही ना काही त्याग करावा लागत असतो. कधी प्राण्याचा बळी, तर कधी मोठे हवन, तर कधी स्वतःचे रक्त ती द्यायची. खरे तर निळावंतीला एका सिद्धाने सांगितलं होतं की याच गावात तिला शेवटी आपल्याला पाहिजे असलेलं ज्ञान मिळेल. म्हणून तिनंच धनिक तरुणाला मोहित करून गावात प्रवेश मिळवला होता. गावातील काही लोकांना मात्र हिच्याविषयी असूया वाटायची आणि ते लोक तिच्या पतीचे कान तिच्या विरुद्ध भरत असायचे. गावातील काही प्राण्यांच्या मृत्यूचा आळ ते खोटेपणाने निळावंतीवर टाकायचे. शेवटी निळावंतीला समजतं की आपल्या लोकात जाण्यासाठी तिला एक दिव्य नदी पार करावी लागणार आहे. ही नदी पार करण्यासाठी ती जहाज लागते, ती फक्त दिव्य आत्म्यांना दिसू शकते आणि पैलतीरी जाण्यासाठी नाविकाला काही विशेष वस्तू भेट द्यावी लागते. ही वस्तू कशी मिळवावी हे ज्ञान सुद्धा निळावंतीला मिळतं. एका अमावस्येच्या रात्री गावातील नदीतून एक प्रेत वाहत जाणार आहे अशी माहिती एक घुबड तिला देतं. हे घुबड प्रत्यक्षात एक दिव्य आत्माच असतं. नदीच्या उगमाकडं एक युद्ध होत असतं. तिथं एक सैनिक गंभीर जखमी होतो आणि आपले प्राण सोडतो. प्राण सोडत असताना आपल्या लहान मुलीची आठवण म्हणून एक ताईत त्यानं हातात बांधलेला असतो. त्याला पकडूनच तो मृत्यू पावतो. त्या ताईताला सुद्धा एक इतिहास असतो, पण थोडक्यात तो ताईत दिल्यास तिला दिव्य जहाजातून पैलतीरी जायला मिळू शकतं. निळावंती रात्री नेहमीप्रमाणे बाहेर जाते, पण यावेळी तिचा पती सुद्धा उठून तिच्या मागोमाग जातो. तिला हे ठाऊक असतं, पण ती त्याला काही थांबवत नाही. गावातील नदीच्या किनाऱ्यावर ते प्रेत वाहत येतं आणि नदीतून उडी टाकून ते प्रेत ओढून आणते. ते दृश्य पाहून तिच्या पतीला मात्र तिची किळस येते. तिला त्या प्रेताच्या हातातला ताईत सोडवायचा असतो, पण तो ताईत घट्ट पकडल्यामुळं ती त्याला हातानं सोडू शकत नाही. आपल्या दाताच्या साहाय्यानं ती तो ताईत सोडवण्याचा प्रयत्न करते. हे दृश्य निळावंतीचा पती पाहत असतो. त्याला वाटतं की निळावंती प्रेताला खात आहे.
तो समोर येऊन तिला जाब विचारतो. तेवढ्यात निळावंती त्या प्रेताच्या हातातून ताईत घेऊन पळून जायला लागते. पण इथे तिच्या अपेक्षेच्या विरुद्ध तिचा पती तिच्यावर जादूचा प्रयोग करतो. तिला मात्र जबरदस्त धक्का बसतो. तिचा पती ज्याला ती सामान्य माणूस समजत होती तो मात्र प्रत्यक्षात एक राक्षस होता. त्याला सुद्धा जादूविद्या येत होती आणि तो तिच्या जवळचा ताईत घेऊन पळून जातो. रागाच्या भरात निळावंती सुद्धा पक्षाचे रूप घेऊन सर्व काही मागे सोडून जंगलात जाते. त्याच गावात राहणारा एक अर्धवट ज्ञान असलेला माणूस तिच्या सामानातून तिचे सगळे ताडपत्रे गोळा करतो आणि त्यातील ज्ञान वापरण्याचा प्रयत्न करतो. त्या पत्रात हजारो लोकांकडून गोळा केलेले ज्ञान असल्यानं त्याला काही स्ट्रक्चर असं काही नसतं. काही पानं तर वाचण्यासारखी सुद्धा नसतात, तर काहीची भाषा सुद्धा विसरली गेलेली असते. पण काही वर्षात त्यातील काही गोष्टी निळावंती ग्रंथ नावाने प्रसिद्ध पावतात. अशी आहे या निळावंती ग्रंथाची कथा. या कथेत किती सत्य आहे याची कल्पना कुणालाच नाही. पण निळावंती ग्रंथ दासबोध किंवा सहदेव भाडळी याप्रमाणे एक व्यक्तीने मुद्देसूद पद्धतीने लिहिलेले पुस्तक नसून विविध वेगवेगळे मंत्र जोडून केलेली एक विचित्र पोथी आहे. आजच्या विज्ञान युगात सुद्धा अशा अघोरी विद्येच्या मागे लागून आयुष्य बर्बाद करणारी मंडळी आपण समाजात पाहतो. हा ग्रंथ वाचल्यावर जर पशुपक्षाची भाषा आपल्याला समजायला लागली आणि गल्लीतलं कुत्रंसुद्धा आपल्याला शिव्या घालतंय हे समजल्यावर आपली अवस्था काय होईल याचा विचारच केलेला बरा. या सगळ्या गोष्टीवर किती विश्वास ठेवायचा हे तुम्हीच ठरवा. चला तर आज इथेच थांबतो. अशाच नवनवीन घटना जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक कॉमेंट करा व पाहत राहा क्राईम मॅटर. धन्यवाद.